तर आम्ही येत आहोत भीमा कोरेगाव येथे, तर तुम्ही पण नक्की या. आम्ही निगमा कोरेगावला आणि काय झालं, गाडीचं ऑइल बदली करायला लागते. तर बघा गाडीचं ऑइल बदली करत आहेत. एक मिनटं तुम्हाला दाखवते. हे बघा,
नीट बस,
आता राहू द्या ना, उशीर झालाय, नंतर जाऊ ना.
नीट बस. बघू तर किती बजेट होते. परत आंध्रात काय येणार आहे आपलं. आपला रोड बदलला काय करणार आहे?
हम्म. ते फरशी घेतली होती इथंच काय?
हा, इथं आपण घेतो गेलं नाही
हम्म.
झालं लक्षात. उतर आता. इकडे काय इकडे
इकडून जायचंय का?
असते, काय म्हणतात त्याला, क्रॅश असतं नाही याला फरशीला.
मायका ब्लॅक घ्या. कोठा वापरा की मांडील डायरेक्ट.
कोट नको, ग्रेनाड करायची आहे.
हे मायका ब्लॅक वगैरे काय ना हे खालचं.
हे हा गावड्यापर्यंत
ते पंच्याण्णव रुपये.
हो का?
हम्म.
पण दगड चांगला आहे का मजबूत?
इकडचे वेगळे आहेत का ह्या?
नाही दिले मागे बाबा, ते नको.
हे ना
ती बजेट दहा बारापर्यंत जाईल.
बघू.
फरशी तुटत नाही.
नाही, एका साईडने जाते ना,
नऊ किती?
तुझं कोण देतो अभ्यास? मम्मी का पप्पी पप्पा?
एकोणीस ब्याऐंशी ब्याऐंशी
हम्म.
एकोणीस
ब्याऐंशी एकोणीसचे किती?
चार नऊ
चालते.
अजून
आणि पन्नास पन्नास अठरा सहा नऊ.
पन्नास अठराचे सहा नग. अजून मायका ब्लॅक ना?
बस एवढेच एवढेच.
पण लिखती का?
हो, मायका ब्लॅक.
हा,
बस ना.
बसते ना.
आपण तुझी मैत्रीण आहे ना, लटके लटके.
हे काय आहे सांग बरं. हे नाही का, नाही का? असं बरोबर सांगते लाईन मध्ये आणि असं आधीमध्ये विचारलं कळत नाही. हा, ते असं सांगायचं.
तर बघा, आता पेट्रोल टाकायचं चालू आहे. आता आम्ही आहोत काष्टीमध्ये आणि अजून बरंचसं लांब जायचं आहे. घरातून निघायला थोडा उशीर झाला. तर बघा, आता पेट्रोल टाकायचं चालू आहे. जायचं उशीर झाला.
आता आम्ही आज शिक्रापूरमध्ये येऊन थांबलेलो आहे आणि आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत. माझी बायको आणि मी बसमध्ये बसलेलो आहे. तुम्ही पाहू शकताय, तुफान गर्दी आहे बसची.
तसं नाही, तेवढं पुढचंच काढा.
बाहेर ना बाहेर व्हिडिओ
अहो, इकडे बघा, काढा की एक फोटो.
आहे. पोलीस बघते ना, सांगतो तुला, परत म्हणू नको. पुन्हा मोबाईल लोकांना फोटो छोटा. आमची आलेले आहेत समोर.
हाय, जय भीम.
हा, आणि हे पहा, तुम्हाला नदी दिसत आहे इथं पलीकडे नदी आहे, खूप मोठी नदी आहे. आणि ह्या ठिकाणी जमलेला जन समुदाय भीमसागर, ज्याला आपण भीमसागर म्हणतो, असं भीमसागर त्या ब्रिजवर.
विजय असो.
माझ्या मागं माझी मंडळीच आहे. कुठं दिसती? एक मिनिट. हा, इकडे आली आहे कॅमेऱ्यामध्ये बघा. तर आपण डायरेक्ट जाऊया विजय.
लय साईडला नका जावा. काय?
हाय, नमस्कार, जय भीम. मी अशोक जाधव या आज वीरभूमी या ठिकाणी आलेलो आहो.
भीमा कोरेगाव.
भीमा कोरेगाव या ठिकाणी.
आम्ही जोडी आलेलो आहोत, पहिल्यांदाच येत आहोत आणि खूप आनंद वाटत आहे हा जनसागर भीमसागर बघून. आणि मनामध्ये एक
उत्साह निर्माण झाला आहे.
उत्साह निर्माण झालेला आहे, प्रचंड जोश अंगात भरलेला आहे. आणि ह्या जोशावर माझी बायकून मी दोघं आम्ही चाललेलो आहे नदीच्या पुलावरून. आणि तुम्ही समोर पाहताय हा लोटलेला भीमसागर. दोन्ही बाजूला पहा, ह्या नदीच्या खालच्या ब्रिजवरती आणि नदीच्या वरच्या ब्रिजलाही दोन्ही बाजूनी प्रचंड भीम समुदाय जमलेला आहे. आणि सर्वांच्या अंगात जोश, उत्साह आणि आणि पाचशे लोकांसाठी ज्यांनी बलिदान केलं होतं त्यांच्यासाठी असलेली आत्मीयता दर्शनासाठी आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत.
तर जय भीम सगळ्यांना.
आणि सर्वांना जय भीम. आणि पहा बलूनच्या माध्यमाच्या समोर तुम्हाला दिसत आहे कोरेगाव.
बोलून विजय असो.
कुठे ये इकडे चल, फोटो काढाय ना.
काय म्हणताय? थांबा ना, नदी बघा कसली मोठी आहे. बापरे, बघा ना.
अरे भीमा नदी इकडे, भीमा नदी ही या.
एक मिनिट, कसली डेंजर दिसतीये. सगळं पाणी. इकडे बघा,
आज आपण या ठिकाणी पवित्र भूमी आहे. आणि
बघा.
जय भीम, जय भीम. पहा हे आमचं कुटुंब, सहकुटुंब, सहपरिवार.
हो, सहकुटुंब नाही आलो, दोघंच आलो. सहकुटुंब यायला गर्दी किती आहे, एवढ्या गर्दीत.
गर्दी, भयानक गर्दी आहे.
ही काय आहे इकडं? होय, हा गप बस जरा,
त्यांच्या मार्फत हे तर ज्यांना लागेल त्यांनी तिकडे जावे.
या ना पुढं इकडे.
कुछ
आपण अभिवादन झाल्यानंतर स्तंभाच्या जवळपास थांबू नका.
आणि हे बघा, आपण आधारस्तंभाच्या जवळ आलेलो आहोत.
दिसतंय का?
गर्दी बघा.
उजव्या लेनला प्राधान्य द्या. व्हीआयपी लेन आहे, अभिवादन लवकर होत आहे. लेन मध्ये थांबून सेल्फी काढू नका. एक्झिट लवकर झालं पाहिजे. विभूते साहेब, एक्झिट लवकर झालं पाहिजे, पाठीमागे गर्दी आहे. विभूते साहेब, एक्झिट लवकर झालं पाहिजे, पाठीमागे गर्दी आहे. थांबून सेल्फी काढत आहेत, फोटो काढत आहेत, कृपया त्यांना पुढे जाण्याकरता सांगा. अभिवादनाकरता उजव्या लेनचा वापर करा. अभिवादन लवकर होत आहे. उजव्या लेनचा वापर करा, अभिवादन लवकर होत आहे. प्राधान्य द्या. लेनच्या गेटवर असणारे अंमलदार कृपया आपल्या पॉइंटला थांबा. पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, चला पुढे सरकत राहा. उजव्या लेनला प्राधान्य द्या, अभिवादन लवकर होत आहे. चला, सर्व अनुयायी यांना नम्र
हॅलो.
रॅम्पवर थांबलेल्या अनुयायांना विनंती आहे, फोटो सेल्फी काढण्यापेक्षा अभिवादन करावं आणि पुढे चालावं.
बघा, आम्ही पोहोचतो आणि आमचं खूप म्हणजे खूप छान प्रकारे दर्शन झालं आहे आम्हाला.
आता रिझर्व्ह ठेवलेले सर्व टीम तात्काळ कंट्रोलच्या पाठीमागे फॉर्मिंग करायचं आहे.
बघा, आम्ही भीमा कोरेगावमध्ये पोहोचलो आहोत
सर्व भीमानुयायांना विनंती आहे की पुढे सरकत राहा. अभिवादन झाल्याच्या नंतर रेंगाळत थांबू नका.
आणि विजय स्तंभाला अभिवादन करून थोडस पुढे आलेलो आहोत.
कृपया रॅम्पवरून पुढे चाला. रॅम्पवर फोटो काढून गर्दी करू नका.
तर बघा, गर्दी खूप आहे आणि आमच्या यांचं फोटोशूट चालू आहे. तर बघा,
पुढे सरकत राहा. रॅम्पवर थांबू नका.
तर आज भीमा कोरेगावला येऊन खूप म्हणजे खूप छान वाटलं.
कृपया रॅम्पवर थांबू नका. एक्झिट गेटच्या रॅम्पवर थांबलेल्या अनुयायांना विनंती, पुढे चालत राहा.
झालं,
रॅम्पवर थांबून फोटो सेल्फी काढू नका.
ओढणी चेंज केली आपण. बघा, दोघांची ओढणी चेंज केलेली आहे.
भोंगे वाजवून ध्वनी प्रदूषण करू नका.
अगोदर माझ्याकडे होती पांढरी ओढणी आणि आता घेतली निळ्या कलरची.
पुढे सरकत राहा.
तर खूप भारी वाटतंय खरंच भीमा कोरेगावला, म्हणजे खूप म्हणजे खूप छान वाटलं येऊन.
पुढे सरकत राहा. सेल्फी काढणाऱ्यांना विनंती, पुढे पुढे सरकत राहा.
चला,
अनुयायांना विनंती, पुढे सरकत राहा.
अरे हो, काय चाललंय सर.
पुढे सरकत राहा. एक्झिट गेटच्या रॅम्पवर थांबून गर्दी करू नका.
गर्दी आहे मित्रांनो.
पुढे सरका. उत्तर बाजूचे
बापराव जावं घरी.
मागे अनुयायी लाईनीत थांबू नये.
तर चला मित्रांनो, अभिवादन करून आपण आता घरी निघत आहोत, कारण बराच उशीर झाला आणि अजून आम्ही जेवण पण करणार आहे आणि नंतर घरी जाणार आहोत. तर बघा चला, अजून तर खूप लांब आहे, आताच निघालो. ब्लॉग कंटिन्यू करा. हा तर बघा मित्रांनो, आम्ही जेवण करायसाठी हॉटेलमध्ये आलो होतो आणि आताच आमचं जेवण पण झाले. दोन मच्छी थाळी आणि एक चिकन थाळी असं जेवण केले. बघा, हे बिल भरण्यासाठी गेले आहेत, जेवण झाले म्हणून. आणि हे असं हॉटेल आहे, खूप छान हॉटेल आहे. जेवण पण छान बनवलं होतं, टेस्टी आहे खूप. बघा कसं दिसतंय हॉटेल. कुठं तर आलोय की
हा
काष्टीच्या पुढं तर आलोय की आपण. हा
हॅलो बोलत होते
नाही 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 अजिबात हलत नाही. आता थोड्या वेळात पोचतोय घरी, आता थोड्या वेळात पोचतोय घरी आता.
ते उलट बघा चांगलं होतं.
आज लाईट बंद आहे कुठं मला वाटतं, त्याच्यामुळे काय माहिती.
हा
दौंड मधल्या लाईट गेली. लाईट नाही आपल्या असं केलं, इकडे एक बंद एक चालू अशा लाईट. मग काय म्हणतो, थंडी वाजली का नाही?
जायचे.
हाय गाईस, तर बघा आम्ही पोचलो आता आहोत आता आमच्या गावाला आणि खूप उशीर झाला आहे. आठ साडेआठ वाजून गेले आहेत. खूप म्हणजे खूप उशीर झाला आहे, कारण आम्हाला अंतर पण बरंचसं लांबचं अंतर आहे आणि आता एक दोनच मिनिटात फक्त घरी जातोय आता, जास्त वेळ काय लागणार नाहीये. चला तर बाय सगळ्यांना, मग गुड नाईट.